solapur लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचाराला सुरुवात झाली आहे आणि काँग्रेसच्या उमेदवार praniti shinde आणि भाजप नेत्यांमध्ये सध्या जोरदार आरोप प्रत्यारोप होत आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपनं वापरलेल्या एका घटनेचा उल्लेख करत प्रणिती शिंदेंनी भाजपवर हल्लाबोल केलाय, तर हा सैनिकांचा अपमान आहे असं म्हणत भाजपने त्यांच्यावर पलटवार केलाय. कसं रंगलंय solapurमधलं राजकारण, पाहूया.
मागच्या वेळेस पण pulvama घडवलं, कसं घडवलं? आपल्या जवानांच्या रक्तावर.
भारत मातेशी गद्दारी करणं हे यांच्या रक्तात आहे.
अरे भिडायचं तर माझ्याशी भेट ना, मी उभी आहे ना.
हा solapurला लागलेला कलंक आहे
आधी स्थानिक विरुद्ध उपरेवाद, मग एकमेकांच्या संपत्तीवरून कुरघोडी आणि आता pulvama हल्ल्यावरून शाब्दिक जंग. congress उमेदवार praniti shinde आणि भाजपचे ram satpute यांच्यातील संघर्ष दिवसेंदिवस टोकाला चाललाय. गेल्या निवडणुकीत भाजपने pulvama हल्ला घडवला असा गंभीर आरोप करत congress उमेदवार प्रणिती शिंदेंनी नव्या वादाला तोंड फोडलं. तर सोलापूरकर देशाशी कधीही गद्दारी सहन करणार नाहीत असा पलटवार करत राम सातपुतेंनी प्रणिती शिंदेंवर निशाणा साधला.
मागच्या वेळेस पण pulvama घडवलं, त्यांचे अधिकारी म्हणाले घडवलं, घडलं नाही. आणि कसं घडवलं? आपल्या जवानांच्या रक्तावर. वा, एवढा जर खालच्या पातळीला जाऊ शकता तर आता तुम्हाला त्यांची मानसिकता कळली पाहिजे.
की जे शहीद या ठिकाणी या पाकिस्तानच्या हल्ल्यामध्ये शहीद झालेले आहेत त्यांचा अपमान आहे, हा त्या ठिकाणी भारताचा अपमान आहे. भारत मातेशी गद्दारी करणं हे यांच्या रक्तात आहे, भारतीय जनता पार्टीच्या रक्तात नाही आहे. मुळात मी याचा निषेध करतो. हा समोरच्या काँग्रेसच्या उमेदवाराने शहीदांचा केलेला अपमान आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर solapurातील राजकारण तापलेलं दिसतंय. congress उमेदवार praniti shinde यांनी मतदारांच्या गाठीभेटींसह सभांचा सुद्धा धडाका लावलाय. अशाच एका सभेत प्रणिती शिंदेंनी भाजपवर टीका केली होती. मतदान हे कामावर झालं पाहिजे, रामावर नाही असा टोला लगावला.
मतदान कामावर झालं पाहिजे, धर्मावर नाही. मतदान कामावर झालं पाहिजे, रामावर नाही. कर्म महत्वाचं आहे, धर्म नाही. धर्म असेल पण इलेक्शनमध्ये नाही. आणि कोण लोक धर्म वापरतात इलेक्शनमध्ये? जे काम करत नाही ते धर्म वापरतात.
हे गृहमंत्री होते, हे म्हणले होते हिंदूंना आतंकवादी. आपण जो गंध लावतो ना भगवा, आपण स्वतःला हिंदू म्हणून घेतो. या देशामध्ये 75 वर्षामध्ये कोणाची हिंमत झाली नाही, या ठिकाणी कोणता माईका लाल जन्माला आला नाही जो आमच्यासारख्या हिंदूंना आतंकवादी म्हणेल. हा solapurला लागलेला कलंक आहे तुम्हा आम्हाला हिंदूंना, प्रभू रामचंद्राच्या भक्तांना आतंकवादी म्हणायचं काम केलं, याचा हिशोब त्यांना द्यावा लागेल.
मागील 2014 आणि 2019 सालच्या सलग दोनही लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचा दारुण पराभव झाला. त्यामुळे आपल्या वडिलांच्या या पराभवाचा वचपा काढण्यासाठी यंदा त्यांच्या कन्या आमदार praniti shinde रणांगणात उतरल्यात. तर दुसरीकडे भाजपनं तोडीस तोड उमेदवार देत माळशिरसचे आमदार राम सातपुतेंना रिंगणात उतरवलंय. मात्र या दोनही नेत्यांमध्ये solapurच्या सुभेदारीवरून चांगलीच जुंपली आहे.
शिंदे साहेबांबद्दल बोलताय, चेतन भाऊनी बरोबर उत्तर दिलं त्या ठिकाणी. अरे भिडायला तर माझ्याशी भीड ना, मी उभी आहे ना आमदार म्हणून, खासदार उमेदवार म्हणून. माझ्या वडिलांना काय एवढं बोलताय तुम्ही? आणि लाज वाटायला पाहिजे तुम्हाला, ज्या माणसांनी संघर्ष केला, तुमची पावती लोक सगळं solapurला माहितीये की या माणसाचा संघर्ष काय ते.
बात निकलेगी तो बहुत दूर तक जाएगी. ते मोठे आहेत, भिडायचं म्हणतायत. मी अतिशय विनम्रतेने त्यांना सांगतो की 70 वर्षात त्या ठिकाणी काँग्रेसने काय केलं आणि भाजपाने त्या ठिकाणी मागच्या 10 वर्षात काय केलं याचा आम्ही हिशोब देतो. solapur जिल्ह्याचा सर्वांगीण विकास, solapur लोकसभेच्या कानाकोपऱ्यामध्ये विकास करायचं काम मागच्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलेलं आहे.
praniti shinde आणि ram satpute दोनही उमेदवार तरुण तडफदार आहेत. दोघांकडे आक्रमक वक्तृत्व शैली असल्यानं एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडतायत. 2014 आणि 2019 मध्ये गमावलेला गड यंदा काँग्रेसला परत मिळवायचा आहे, तर दुसरीकडे भाजपनं हॅट्रिक करण्याची तयारी चालवली आहे. मात्र उमेदवारांची वैयक्तिक ताकद, पक्षीय बलाबल, जातीय समीकरण हे सगळं पाहता निवडणुकीत बाजी कोण मारणार हे आपल्याला 4 जूनलाच कळेल. अनिकेत गायकवाड, pudhari news, solapur.